माहिती अधिकार कार्यकर्ता महासंघ फेडरेशनचे संस्थापक सुभाष बसवेश्वर यांचे सोलापूर येथील अधिवेशनापूर्वी ठाणे कार्यकर्त्यांशी मनोगत.
माहिती अधिकार कार्यकर्ता महासंघ फेडरेशनचं दरवर्षी महाराष्ट्रातील एका ठिकाणी आपण अधिवेशन घेत आहोत आणि हे अधिवेशन घेत असताना महाराष्ट्रातल्या 35 जिल्ह्यातून विविध भागातून कार्यकर्ते जमा होत असतात. यावर्षी आपण हे अधिवेशन आज 14 सप्टेंबर 2025 रोजी सोलापूर इथं घेत आहोत आणि आता सकाळचे 8 8:15 वाजत आलेले आहेत, 8:30, आणि 11 वाजता, 10:30 ते 11 वाजता आपलं अधिवेशन सुरू होईल. तर महाराष्ट्रातल्या सगळ्याच जिल्ह्यातून साधारणतः 500 ते 600 लोक येणं अपेक्षित आहे आणि कार्यकर्ते रात्रीपासूनच येत आहेत. माहिती अधिकार हा जो विषय आहे तो महाराष्ट्रातल्या तमाम जनतेला आणि जागरूक नागरिकांना प्रशासनातून जो अन्याय होतो किंवा प्रशासनातून त्यांची विविध कामं करताना जी दिरंगाई होती किंवा प्रशासनामध्ये जो भ्रष्टाचार होतो आणि त्याचा त्रास शेवटी सामान्य माणसाला भोगावा लागतो, त्याच्या विरोधात ही महाराष्ट्रभर लढणारी आमची कार्यकर्त्याची मोठी फळी आहे आणि हे सगळे कार्यकर्ते एकत्र येणार आहेत. ते स्वतःच्या खर्चानं येतात, स्वतःच्या खर्चानं इथं राहतात आणि स्वतःच्या खर्चानं कार्यक्रमाच्या आयोजनातही योगदान देतात. असं महाराष्ट्रात कुठं होत नाही. वेगवेगळी जी राजकीय सभा संमेलनं होतात त्याच्यामध्ये 2 नंबरचा पैसा प्रचंड मोठ्या प्रमाणात उधळला जातो आणि अशी आयोजनं जी होतात ती सगळी वेगळी असतात. वरून त्याला आयोजन म्हणायचं, पण आतून मात्र त्यांचे हेतू वेगळे असतात. इथं मात्र आपल्या माहिती अधिकार कार्यकर्ता महासंघामध्ये सगळे कार्यकर्ते आपला स्वतःचा छोटा छोटा वाटा देतात आणि एक मोठा कार्यक्रम घडवून आणतात. आणि हा कार्यक्रम घडवून आणणं ह्याचा हेतू हा आहे की महाराष्ट्रातल्या जागरूक नागरिकांची आणि माहिती अधिकार कार्यकर्त्याची जी शक्ती आहे, जी त्यांची एकत्रीकरण आहे, त्यातून त्यांना पुढे उत्साह मिळावा आणि काम करायला परत प्रेरणा मिळावी या हेतून आपण हा कार्यक्रम घेत असतो आणि आज तो संपन्न व्हायला जात आहे.
धन्यवाद साहेब.
ठीक आहे, thank you, धन्यवाद.